नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत जो काही आता एक नोटीस आलेली आहे, त्या नोटीसमध्ये काय सविस्तर माहिती दिली याविषयी माहिती आपण घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की उपरोक्त विषयान्वये आपणास कळविण्यात येते की या कार्यालयाचे असे नि निर्देशान आलेले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत समाजमाध्यमाकडून रील्स व्हिडिओद्वारे वेगळी माहिती प्र प्रसारित करण्यात येत आहे. म्हणजे जे काही सोशल मीडियावरती गैरसमज निर्माण होत आहेत अशा जे काही व्हिडिओ येत आहेत तर त्या व्हिडिओच्या अनुषंगाने हा नोटीस काढलेली आहे. तर या अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अटी व शर्तीमध्ये तसेच योजनेचे सद्यस्थितीमधील कार्यपद्धतीमध्ये कोणताही बदल झालेला नाही. योजनेमध्ये कोणतेही बदल असल्यास प्रश्नास प्रशासनाकडून आपणास कळविण्यात येईल. सदर योजनेसंदर्भात चुकीच्या बातम्या लाभार्थी व जनतेच्या मनात कोणताही गैरसमज निर्माण होऊ नये याकरिता आपणास तसेच अंगणवाडी सेविकामार्फत या योजनेची सद्यस्थिती लाभार्थी व जनतेच्या निर्देशनास आणून द्यावी. अशासाठी हा जो काही नोटीस आलेली आहे, म्हणजे जे काही व्हिडिओ व्हायरल होत आहेत की सोशल मीडियावर की जी काही लाडकी बहीण योजना आहे ती बंद होणार किंवा योजनेमध्ये अटी शर्तीचा बदल झाला आहे, पुन्हा एकदा चौकशी केली जाणार, याविषयी असे बरेचसे व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत. तर मित्रांनो, असा कुठलाही गैरसमज आपण करून घेऊ नये, कारण शासनामार्फत आता चौकशी वगैरे काही केली जाणार नाही. याबद्दल ही नोटीस ही शासनाकडून आलेली आहे, तुम्ही ही नोटीससुद्धा वाचू शकता. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या Shrikant TOS चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून शेअर करा.